जय जयाजी निरंजन, जय जयाजी निर्विकार निर्गुणा, तुझे गुण न कळे ब्रह्मदिकासी, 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 तुझे गुण न कळे ब्रह्मदिकासी. हे भगवंता, तुझं वर्णन करत असताना कवी करता सांगतो, तू कसा आहेस? तू आदी आहेस, अनादी आहेस, चराचरात भरून आहेस. तुला कोणी सगुण म्हणतात, तुला कोणी निर्गुण म्हणतात. तू अनेक रूपाने अनेक नावाने नटलेला भगवंत आहेस. म्हणून तुझ्यासारख्या पामा माझ्यासारख्या पामराने तुझं वर्णन करावं तेवढं कमी आहे. म्हणून घरात आता तुम्ही हे परंपरा आम्हाला लावून दिली, तुमच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला चालणं गरजेचं आहे. हे उभं भजन म्हणलं याला कुठेतरी तुम्हाला सांगतो आडवं करावं लागेल. खरंच दोन भजन या ठिकाणी फार मोठ्या अट्टासानं दोन भजनातून आपल्याला खरंच ज्ञानाचं प्रबोधन कसं करून घेता येईल किंवा आपल्याला ऐकायला कसे मिळेल या उद्देशानं दोन भजन या ठिकाणी लावलेलं आहे. आणि या दोन भजनाचा खरंच एक परंपरा आहे. भजनासाठी एक सांगड घालून दिलेली आहे. एक नाम चिंतनासाठी ज्ञानाचं देवण घेवाण करण्याकरता महाराज सांगून गेलेले आहे, गुरुदासाची ऐकून वाणी तन मन धन आरोप आरोपिलो चरणी. खरंच त्या भगवंताचा आपल्याला आपलंशा करण्याकरता किंवा त्या भगवंताचं नाम चिंतन करण्यासाठी चतुर्थ अंतकरण सांगितलेले आहे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार. महाराजांनी सांगितलं की गुरुदासाची ऐकून वाणी तन मन धन अर्पिलो चरणी. खरंच त्या भगवंताशी आपल्याशी करण्याकरता हे चतुष्ट साधन जे सांगितलेले आहे, चतुष्ट अंतकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, यामधले मन निर्मळ कसं करता येईल त्या भगवंताशी आपल्याशी करण्यासाठी आणि चित्त शुद्ध कसं करता येईल.
खरंच चतुष्ट अंतकरण जे आहेत, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, या मनाला आपल्याला त्या भगवंताशी सख्यत्व जोडण्यासाठी मन हे निर्मळ कसं करता येईल आणि चित्त शुद्ध कसं करता येईल, प्रमाणाबद्ध विषयाची दोन बाजू आहेत. आणि खरंच जे विषय माझ्या सहकाराकडून बाजूच्या उचलतील, जे शिल्लक राहील तो विषय माझा राहील. म्हणून दोन बाजूचा विषय, मन शुद्ध कसं करता येईल त्या भगवंताशी सख्यत्व जोडण्यासाठी आणि चित्त शुद्ध कसं करता येईल, म्हणून म्हणतात महाराजांनी गुरुदासाची गुरुदासाची धनार नलगे तो सांगले जनासी, माझ्या या बोल बोबड्याची लक्ष असू द्या काही, लक्ष असू द्या काही, मी बोललो बाळमती, मज नाही क्षणक बरमती, मज नाही क्षणक बरमती, तुम्हा संता पुढे येतील माझ्या सारखे बोल बोबडे, येतील माझ्या सारखे बोल बोबडे, मान्यता कर घ्यावे मंडळी, लक्षता करून घ्यावे मंडळी, लक्षता करून घ्यावे मंडळी. प्रमाण सांगते, आधी वंदू संत सज्जनासी, नलगे तो सांगणे जनासी, माझ्या या बोल बोबड्यासी लक्षात द्या काही, मी बोललो बाळमती, मज नाही क्षणक बरमती, तुम्हा संता पुढे येतील माझ्या सारखे बोल बोबडे, मान्यता करून. या न्यायानं, या सायासानं खरंच आज या दोन भजनासाठी या ठिकाणी बरसा करता चातक पक्षासारखं या ठिकाणी पंच कमिटीमध्ये भजनं जमलेले आहे. आणि ज्या भगवंताचा आपल्याला गुणगान गायचं आहे तर खरंच कवी करता सांगतो, जय जयाजी सद्गुरु दयाळू, जय जयाजी सद्गुरु दीन दयाळू, अचळा विनाशा अचळा विनाशा अचळा विनाशा. या भक्ताचा तू कृपाळू आहेस, या भक्ताचा तू दयाळू आहेस, एवढंच नव्हे तर तू अचळ अविनाशा सुद्धा आहेस. म्हणून कविकर्ता सांगतो.